आपण निमा इंडेक्स मध्ये एफ सेव्हन्टीन या स्टॉलवर आहोत. पहिल्याच दिवशी एक आनंदाची बातमी जर द्यायची झाली तर व्होर्टेक्स इन्फोकॉम प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून "This premises is under free WiFi" असा हा बोर्ड जो तुम्हाला दिसतोय, म्हणजे इथे आल्यानंतर तुम्ही एंट्री केल्या केल्या तुम्हाला वायफाय फ्रीचा एक ओटीपी येईल. त्याविषयी माहिती आपण इथल्या प्रतिनिधींकडनं जाणून घेऊया. व्होर्टेक्सचा जो एफ सेव्हन्टीन नंबरचा स्टॉल आहे, काय सांगाल, नक्की काय आहे व्होर्टेक्स इन्फोकॉमचे?
वोर्टेक्स इन्फोकॉम एक I S P service आहे, जे आम्ही बेसिकली इंटरनेट प्रोव्हाइड करतो, रेसिडेन्शियल, कमर्शियल आणि लीज लाईन. आम्ही निमा इंडेक्समध्ये ॲज अ त्यांचे डिजिटल पार्टनर म्हणून प्रोव्हाइड घेतलंय आणि आम्ही पूर्ण निमाला फ्रीमध्ये इंटरनेट प्रोव्हाइड करतो. प्रोसेस खूप सिम्पल आहे. फक्त तुम्हाला वोर्टेक्स फ्री वायफायचं ऑप्शन सर्च करायचं आहे वायफायला. तिथे गेल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका, तुम्हाला एक ओटीपी येईल, तो ओटीपी एंटर करा, तुमचं डिटेलमध्ये नाव टाका, सबमिट करा, तुम्ही वायफाय यूज करू शकता. टिल the time तुम्ही इथं आहात, तुम्ही पूर्ण वायफाय यूज करू शकता. आणि काही इश्यू आला तर आमची सपोर्ट टीम, टेक्निकल टीम सगळे अवेलेबल असते.
व्होर्टेक्सने निमासाठी ही सुविधा नाशिककरांसाठी उपलब्ध करून दिली आहे, पण नेमकं व्होर्टेक्स इन्फोकॉम प्रायव्हेट लिमिटेड पुढे जाऊन काय करू पाहत आहे, म्हणजे नक्की काय?
आम्ही सी आत्ताच्या कंडिशनला आम्ही नाशकातले number one I S P आहोत. आम्ही ऑलरेडी नाशिकमध्ये सिटीमध्ये रेसिडेन्शियलचे आम्ही खूप मोठा टप्पा गाठला आहे. आता आम्ही एक्सप्लोअर करतोय, आम्ही M I D C commercial क्लायंट्समध्ये त्यांच्या सोबत डील करतोय. तर आम्हाला अजून मोठं हे व्हायचं.
निश्चितपणे व्होर्टेक्सचा अनुभव इथे नाशिककरांनी घेतल्यानंतर आपल्या घरी देखील इंटरनेटचं कनेक्शन घ्यावं. त्याचबरोबर यांनी जे काही इथे हा स्टॉल थाटण्याचा उद्देश किंवा फ्री वायफाय देण्याचा उद्देश आहे, इंडस्ट्रीयल एरियात मोठमोठ्या इंडस्ट्री ज्या आहे त्यांच्याबरोबर टायअप होण्याचा उद्देश व्होर्टेक्सचा या माध्यमातून दिसतोय. कॅमेरामन कमलाकर तेवढेसह मी निलेश केदारे, vedhnews साठी Nashik.